पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.
संगीत महोत्सवाच्या आयोजनाकरता इथं जमलेले सर्व नगरकर, सर्व मान्यवर, अनाहत, लिमिटलेस, बाउंड्री नसलेला, इन्फानाईट, किती सुंदर शब्द आहे. आणि नगरमधल्या होतकरू तेरा युवकांनी मिळून ही स्थापन केलेली संस्था आणि याच्या माध्यमातून या नगरच्या कलाजीवनाकरता जे परत एकदा नव्याने रुजवात करण्याचा जो काही प्रयत्न आहे तो नक्कीच कौतुकास्पद आहे. मला वाटतं की नगरकरांतर्फे आपण त्यांचं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे, टाळ्या वाजवून. नगर शहराच्या सांस्कृतिक चळवळीला मोठी परंपरा आहे. आपल्याकडे मोठे मोठे नाटककार, मोठे मोठे संगीतकार, अतिशय प्रथितयश लेखक आणि चित्रकार असं सर्व क्षेत्रातले कला कलावंत होऊन गेलेले आहेत. दुर्दैवाने पुण्यासारख्या शहरामध्ये, नाशिकसारख्या शहरामध्ये तिथे रेग्युलर कार्यक्रम होतात, नियमित त्यांचा सत्कार केला जातो, नियमित त्यांच्या कलागुणांना उजळणी दिली जाते. तसं नगरमध्ये होणं गरजेचं होतं आणि मला खूप आनंद वाटतोय की वेगवेगळ्या माध्यमातून आता कलावंतांना इथे सादर करण्याकरता मोठ्या संख्येने प्रयत्न केला जातोय आणि त्यातलाच हा एक अनाहतचा आजचा हा प्रयास आहे. त्यांनी जी काही नगरकरांना तुम्ही ह्या माध्यमातून दिलेली जी मेजवानी आहे त्याच्याकरता आम्ही मनापासून तुमचे सर्वजण आभारी आहोत आणि अशीच ही चळवळ तुम्ही नित्यनियमाने चालू ठेवावी. नगरकर कायम तुमच्याबरोबर असतील, तुम्हाला कायम स्पॉन्सरशिप कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आम्ही मिळवून देण्याचा प्रयत्न जरूर करू.
अनाहत ग्रुपने हा कार्यक्रम संगीत महोत्सव आयोजित केलेला आहे आणि आजचा हा दुसरा दिवस. खरं बघायला गेलं तर आपला हा अनाहत हा ग्रुप, हे जे सर्वजण आयोजक आहेत यांचे मी मनापासून आभार मानते की आम्ही हे जे सगळे संय सर्व संयोजक आहेत आम्हा सर्वांना बोलवले. तर हा पहिलाच त्यांचा म्हणजे पहिलंच वर्ष असेल तर मी एवढी गर्दी बघते पहिल्याच वर्षी. कालचाही पहिला दिवस होता, आजचा दुसरा दिवस. तर एक नेहमी मी त्या राधिका मॅडम असतील त्यांचे नेहमी प्राय कार्यक्रम बघत असते. तर कुलकर्णी साहेब असतील, दुसरं, भुसे सरांचे नेहमी मी त्यांचे संगीत महोत्सवासाठी हजर असते, त्यांचेही मी कार्यक्रम बघितले. पण एक मला सर्व सर्व नगरवासियांना एक सांगायचं आहे की कुठलाही कार्यक्रम करणं हे सोपं नसतं. सर्वजण एकत्र येऊन कार्यक्रम पुढे चालवणं हा खूप मोठा वारसा असतो. तस तसाच माझा हा अनाहत ग्रुप, मी सर्व त्याचे जे आयोजक बघितले की खूप चांगले सर्वजण एकत्र येऊन हा कार्यक्रम पार पाडतात आणि सर्व चांगल्या पद्धतीचे सर्व म्हणजे सर्व क्षेत्रातील आहेत हे. आणि आम्हा सर्वांनाही हे जे संयोजकांना एकत्र केले तर आम्ही आणखी तुम्हाला पुढच्या वर्षी आणखी संयोजक वाढवू. आणि आपला हा कार्यक्रम आत्ताच साहेबांनी सांगितले, मी नाशिकला बघायचो, पुण्यात बघायचो, आपल्या नगर शहराचे हे नाव आणखी पुढे जाईल, अनाहत ग्रुप असंच पुढे नेईल, मी एवढंच सांगू इच्छिते. आणि अनाहत ग्रुपला मी पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देते.
अनाहत ही एक नवीन युवा कलाकारांची एक अशी झेप आहे की ज्याला आपल्या सर्व थोरामोठ्यांचे आशीर्वाद मिळणं हे आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आमचे सर्व गुरुजनही इथे उपस्थित आहेत, त्यांचेही भरभरून आशीर्वाद आम्हाला मिळत आहेत. गेल्या गुढीपाडव्याच्या दिवशी आम्हा सर्व तरुण साथीदारांनी असं ठरवलं की नगरमध्ये एक नवीन संगीताची चळवळ सुरू झाली पाहिजे, कारण दोन हजार सत्तेचाळीसकडे वाटचाल करत असताना व्हिजन ट्वेंटी फॉर्टी सेवन आपण भारताची पाहतो, ये नया भारत है असं आपण म्हणतो, आणि ह्या नवीन भारतामध्ये आपली जी प्राचीन संगीताची परंपरा आहे ती अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवणं हे सर्व संगीत कलाकारांचं आणि विशेषतः युवा पिढीतल्या कलाकारांचं उद्दिष्ट असा ह्या संस्थेच्या स्थापनेमागचं मेन मुख्य उद्दिष्ट होतं. आणि त्यानुसार अगदी काही कालावधीमध्ये काही कालावधीमध्येच या संस्थेची नोंदणी पण झाली आणि स्वामी समर्थ पुण्यतिथीच्या दिवशी आमचं नोंदणी ह्या संस्थेची झाली आणि एक दैवी आशीर्वादच आम्हा सर्वांना मिळाला असं आम्ही म्हणायला हरकत नाही. आणि त्याच वेळेस असं ठरवण्यात आलं की ज्याप्रमाणे पुणे, नाशिक, आत्ता पारगावकर सर सरांनी बोलताना सांगितलं की मोठ्या शहरांना खूप मोठी परंपरा आहे, तिथे संगीताचा वारसा जपला जातो, टिकवला जातो आणि तो पुढच्या पिढीपर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न केले जातात. ही परंपरा नगरमध्ये सुद्धा गेले कित्येक वर्षापासून चालू आहे. त्याचा विस्तार अधिकाधिक पद्धतीने व्हावा आणि नवीन भारताच्या नवीन व्हिजनचं नगरमध्ये सुद्धा आपल्याला प्रतिबिंब दिसावं या उद्देशाने हा अनाहतचा आमचा सर्व प्रयत्न आहे. येत्या काळामध्ये अधिकाधिक मो मोठ्या मोठ्या कलाकारांनाही आम्ही इथे आणणार आहोत. आपल्याला संगीताची मेजवानी आपल्यासमोर येणार आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, आपल्या ह्या नगर नगरची माती ही अत्यंत गुणवान लोकांची माती आहे. इथे खूप गुणी कलाकार जन्मलेले आहेत ज्यांनी भारतभरामध्ये आपलं नाव मोठं केलेलं आहे. या सर्वांना, ह्या मोठ्या कलाकारांना जवळून पाहता यावं, त्यांच्याकडून शिकता यावं आणि त्याचबरोबर त्यांच्या बरोबरीने त्यांनाही इथं सादरीकरण करण्याची संधी मिळावी असा सगळा हा प्रयत्न आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, विशाल गणेशाच्या साक्षीने हा प्रयत्न सुरू झाला.
स्वामी समर्थांच्या पुण्यतिथीच्या दिवशी याला नोंदणी मिळाली आणि आपल्या सर्व थोरा मोठ्यांचा आशीर्वाद, गुरुजनांचा आशीर्वाद आम्हा सर्वांना असाच मिळत राहो, जेणेकरून हा प्रयत्न आमचा यशस्वी होईल. आणि निश्चितच अहमदनगरचं अहिल्यानगर झालंय, या अहिल्यानगरचा हा संगीत महोत्सव दरवर्षीप्रमाणे जसा पुण्याची ओळख होतो सवाई गंधर्व महोत्सव, तसाच आपल्या ह्या नगरची ओळख व्हावा ही मोठी विजन घेऊन आम्ही काम करत आहोत. आपल्या सर्वांचे असेच आशीर्वाद भरभरून आम्हाला मिळावेत. आपल्या ह्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल खूप मनपूर्वक धन्यवाद.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.